टिपली आहे आणि त्याच्या जोरावरती आपण यजमान जोडीकडून जी अपेक्षा होती मित्र, जोडी बाद करायची नाही. जबरदस्त जरा टाळ्या होऊ द्या मित्रांनो या जोडीसाठी. जर यजमान जोडी एवढ्या तेज दरार येऊ शकते तर आगामी जोड्या कशा प्रकारे कौशल्य सादर या ठिकाणी सादर. हो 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 हो, येता येता जाकी पडतोय, हरकत नाहीये, पण बऱ्यापैकी पल्ला.
स्वर्गीय आनंद शेठ जाधव यांचा घरचा साथ सुटला या ठिकाणी. संजय आणि टार्झनची जोडी जोडी मार जगत जाते जोडी मार.
जबरदस्त जोडी हे पवार, वा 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 वा, रोहितची कमाल आहे या ठिकाणी. आपण पाहतोय पवन आणि जादूची धमाल. वा वा, धमाकेदार. पवन आला, पवन आला, काय ती जादू पळतीये. वा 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 वा, अंतिम टप्प्यामध्ये रोहित पडतोय, पण जबरदस्त जोडी. वा, सावंत साहेब आपली पण कमाल आहे या ठिकाणी. सावंत मास्तर, सावंत साहेबांची पण कमाल आहे. पाऊस सुद्धा हौस पुरवतोय सगळ्यांची.
बैल गेला बांधाच्या बाहेर. महाडिक जोडी पळवतोय, ज्यानं कळवंडेकरांच्या चित्तारला गावठी गटामध्ये गुलाल लावून दिलेला आहे. परत
जोडी अबाधित राहिली होती, ही जोडी सुद्धा तेज तयार. वा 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 वा, काय पळते जोडी जबरदस्त. जॅकीचं कसं आहे मित्रांनो, जॅकीचं जबरदस्त कंट्रोल नाही जोडी. हे बाबा कोपऱ्याकडे नेऊ नको, कोपऱ्याकडे नेऊ नको.
अठरा सेकंद आणि चौऱ्याहत्तरचा गावठीचा रेकॉर्ड या मैदानावर तुटेल का?
बोला
पांढऱ्या दादा, तुझा अनुभव काय?
बघूया पांढऱ्या
या क्षेत्रातला तू बेताज बादशाह आहे, तुझा अनुभव सांग, तुला काय वाटतं या मैदानावर? फक्त मी विचारतोय, चोवीसच घाटी जोडे आहे.
पुढची जोडी होते, पुढची जोडी. गावठीचा रेकॉर्ड अबाधित राहील.
गावठीचा रेकॉर्ड अबाधित राहील असं पांढरे दादा म्हणतोय, बघूया.
मला ना गावठी गटाकडे वळला जातो, कारण गावठी जोड्या मी काल बघितलं पांढऱ्या दादांनी वीस पंचवीस जोड्या सोडल्या आणि तुम्ही म्हटलं तांबड मातीमध्ये त्यांची पावलं अडकतात.
म्हणूनच म्हणूनच नऊ सप्टेंबरला गावठी बैलांना एकवीस हजार रुपयाचं बक्षीस तांबीवाल्यांनी लावली नाही.
ओके,
नऊ सप्टेंबरला गौरीमध्ये.
आता जी जोडी येते ही जोडी पनश्री आशिष ओकटे अर्थात राय आणि मार्क्या. हो हो हो, या ठिकाणी कमाल आहे अंकित ओकटे या जोडीचा जॅकी. ही जोडी सुद्धा हो हो हो, अंकित बाहेर फेकला गेला मित्रांनो, दुर्दैव आहे.
नाही, बाहेर नाही म्हणायचं, गावठी भाषेत म्हणायचा अंड्यासारखा आपटली त्याला.
इंडिया सारखा आपटला, पण ही जोडी त्याच्या घरचा साज आहे. एक उत्तम जोडी राय आणि बारक्याची जोडी.
भाई देवगडकर, भाई देवगडकर मुंग्या शेठच्या जोडीकडे चला.
ए
ओंकार घाणेकर बालू शेठच्या जोडीकडे चला. ड्रायव्हर गेले कुठे? सगळ्यांना शोधायला लागतंय.
ए मित्रांनो, या ठिकाणी पनश्री आशिष ओकटेच्या आपण या ठिकाणी पाहिलं अंकितच्या हातून जोडी निसटली तरी सुद्धा जोडी सीमारेषेपर्यंत हळूवार आली. मित्रांनो हे कौतुक आहे. मामा हा हा हा, जोडी सुटली आहे.
परत एकदा
एक तुफान धावणारी जोडी. भाई या जोडीचा जॅकेट बघूया, बैलांची राखण बघा, बैलांची ठेवण बघा मित्र, वळू द्या. हो जोडी कंट्रोल होतो म्हणून सगळं डोक्यानं करायचं आणि
आणि ज्या ड्रायव्हरची बरेच वर्ष अपेक्षा होती, या सोन्यानं गेल्या वर्षी या मैदानावर पहिला नंबर घेतला होता. रामू उमणे ड्रायव्हर होता, आजही परत रामू उमणे सोने आहे आणि जोडीला मात्र संग्राम आहे. स्वतः सुनील सावर्डेकर सुट्टी करायला आलेले आहेत, कोट घालून.
हो, सोन्याची सुट्टी थोडीशी उशिरा होती पण सुनील शेठ या ठिकाणी रामूचा नाद करायचा नाही. संग्राम
पल्ला रामू पल्ला जोडी बाहेर.
रामू पडला, नाद करायचा नाही. रोहित झेंडा चुकव.
सात गावठी जोड्या नोंद झाल्या होत्या.
हा, याचा अर्थ गावठी गटाची नोंद जास्त.
इथल्या पुढच्या सगळ्याच आयोजकांनी गावठींना पाच नाही सात बक्षिसं ठेवायला हरकत नाही आणि घाटींना तीन चार ठेवली तरी पुरतील.
या ठिकाणी मित्रांनो आपण पाहतोय अमोल दादा कदम सोबत आपी दादा भिंगारडे. हनुमान युवा ग्रुप नांगरणी महोत्सवामध्ये बघूया.
नांदगावची जोडीला मित्रो सर्जा आणि पुष्पा.
हो हो हो, शुभमना पिकअप घेतलाय. या ठिकाणी आपण पाहतोय सुरेश भुवन थोडासा मागून दिसतोय, पण जोडी पाहिजे, स्पीड वाढायला पाहिजे. चढ वेगवान जोडी होते. आला संग्राम कंट्रोल
आगरे असतील, आमचे श्रीराम खांबे असतील, त्या सगळ्यांचंच कौतुक करायला हवं. एवढी शिस्त आजपर्यंत कुठल्याच मैदानात. पांढऱ्याला काय तुला म्हणायचं, बरोबर आहे की नाही? अतिशय सुंदर शिस्तीचं मैदान. अशी सगळी मैदानं जर शिस्तीत झाली ना तर कुठल्याही प्रकारचा वाद कधीच होणार नाही. खेरडीकरांचा साथ आला बघा. सचिन महादेव खेरडी, तालुका चिपळूण.
पप्प्या आणि बिरजा ही जोडी सुद्धा तुफान आहे. या जोडीकडून खूप सारी अपेक्षा आहे. खेरडीतली जोडी आहे, महादेवची जोडी आहे आणि पुन्हा एकदा जोडी ज्याच्या हातामध्ये बघितलंय कबड्डीमध्ये do or डायची जेव्हा वेळ येते ना तेव्हा ओंकारचं नाव असतं मित्रांनो.
एक चांगला कोणमाला गावातला तो कबड्डीपटू आहे.
एक चांगला एस्केप, चांगली सुटका करायची असेल तर ओंकारचं नाव अग्रगण्य घेतलं जातं. तोच ओंकार घाणेकर.
थांबा शक्तिमेकर, तुम्ही जोपर्यंत ड्रायव्हर इशारा देत. हे बिरजा, पप्पे आणि बिरजा बघा कसा पळतोय ओंकार घाणेकर बघा सुद्धा, हा सुद्धा डाव्या पायावर आलेला ड्रायव्हर आहे. अतिशय सुंदर. घे पप्प्याला आत घे, पप्प्याला आत घे. गेला गेला.
हो, बैल जर मोडला असता, बैल जर
घाटी जोड्या आल्या तसा पावसाला करंट आलाय. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. जबरदस्त पप्प्या पळतोय. ए हुमरावर जाऊ नको, हुमरावर जाऊ नको. घे त्याला आत घे, त्याला आत घे. पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे, पुढे जाऊ दे. दापोलीतल्या मंगेश पालशेतकरांचा साथ पळतोय.
जर कंट्रोल येऊ दे आता. झेंडे मागून येऊ दे जबरदस्त. वा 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 वा. पळाला पळाव जबरदस्त पळाव, वा तुफान येणारी जोडी आहे.
हरकत नाही, तिसरा विजेता बहुतेक आपल्याला भेटतोय.
अठ्ठावीस पॉईंट शहात्तर.
अठ्ठावीस पॉईंट शहात्तर. आज तो पवन उजवीकडे आहे आणि डावीकडे आहे तो वडवेलीवाल्यांचा बुलेट. काल चौथा नंबर घेतला होता. आज बघूया बाबल्याची लेक काय करणार.
यांच्या नजरेमध्ये भुरळ घालते का पाहूया. अप्रतिम धावणारी जोडी आहे. ए बाबा दाद्या बस खाली म्हणा.
ए बुलेट जाऊ दे जोरात.
नाद करायचा नाही बाबल्याची नाद करायचा नाही. हो हो हो. खूप वेळ जर आपण ट्रॅकवर येऊन थांबलो आणि बऱ्याच वेळा बैलांना जर अडथळा निर्माण झाला तर मात्र निकालामध्ये धाकधूक लागते माणसाला. तसा
तो गावठी बघ कसा घाटीच्या पुढे जातोय. घाटीला पुढे कर, घाट्याला फक्त पुढे कर.
हा काय करायचा नाही. जबरदस्त धावणारी जोडी सुपरस्टार.
हो हो हो, जोडी दुर्दैवानं हातातून सुटते.
एक चांगली
चला जोडी नंबर चौदा सुरेश शेठ शिंदे कळकवणे. अतिशय हौशी शेतकरी स्वतः सुरेश शेठ शिंदे यांचा घरचा साथ येतोय.
आहे.
हे बादल, चल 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 चल, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे सरळ, जाऊ दे बाई, अजिबात आत येऊ नको, जाऊ दे सरळ, जाऊ दे पुढे. हे आता बाहेरच्या बैलाला आत घे. ओंकारचा पण आयंडा केलेला, पण ओंकार उठेल असा वाटतोय. काय करतोय ओंकार? निषेध धरला. आला बादल, आला बादल, आला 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 आला. जबरदस्त अतिशय. आणि जाधवांच्या घरचा साथ पळतोय बघा. साहिल चाळके शिकस्त करणार, डाव्या पायावर धावणारा ड्रायव्हर आहे. बघूया काय करतो. परतान झाले की शिवमला आत घे. घे शिवमला आतमध्ये आहे. आला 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 आला. एवढ्या जोरात, एवढ्या जोरात. गती वाढव, गती वाढव, गती वाढव, वाढव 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 वाढव. शाबास भाऊ. सोड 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 जरा.
हो जोडी दूर दृष्टीनं धावणारी ही जोडी बघूया के वेग येते, गतिमान होते. हो हो हो, कंट्रोल होते का पाहायचं.
कोण आहे? अमोल गुरव आहे ना?
सरळ कर सरळ कर सरळ कर, येऊ दे. अमोल गुरव,
अमोल गुरव,
अमोल गुरव बिचारा अमोल गुरवचा आज
अमोल गुरवची आज सोन्यानं अक्षरशः भूत केला.
तेहतीस सेकंद. हो जोडी सुटली. तुझे दाखव सगळ्यांना उठून छत्रीवाले सगळ्यांना हलवायचं काम करते ही जोडी. जबरदस्त जोडी पाहिजे बघूया काय पण घरचा मारल्यानंतर जबरदस्त होते. अर्ध्या पाण्यात बुडालेली जोडी जबरदस्त धावताना टाकीची होडी होते मित्रांनो. होडीवरती येतोय टाकी. होड बाबा.
ए पाखऱ्या,
आता मात्र रामू हुबड्याची कमाल आहे. हो हो हो, पुन्हा एकदा दुर्दैव रामू हुबड्याने जोडी सोडलेली आहे.
जोडी या ठिकाणी आयुषसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे. जोडी सरळ नेऊन सरळ आणला तरी सुद्धा
पांढऱ्या दादाकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. फक्त जोडी उभा जायचं, उभी यायचं आणि हे बघा.
मी आधीच सांगितलं, रेवतच्या पर्यावर पेवायला आलाय असा समाज आणि ये जोडीच्या बाजूला हुकला, झेंडा पाडला जोडी बाद.
आता पोहायला सुरुवात कर. बघा झाली सुरुवात, लागला पोहायला गडी, स्वतः झाली पडी आणि आता पोहतोय गडी. धाव गती. हा हा हा, बाबल्या बाबल्या सरळ कर, सरळ कर, जाऊ दे.
बाबल्या गलपाटला, बाबल्या गलपाटला,
बाबल्याचा झाला लोंढा. बाबल्याला बैल म्हणतात तुला मी वंडा, पण बाबल्या उठून पुन्हा एकदा सुरू होतोय. बाबल्या सरळ कर, सरळ कर.
झेंड्याजवळ घासा घीस, बैल बैल बैला गलपाटला तिसऱ्या झेंड्या आणि बैल झेंड्याकडे गेला. जोडी.